हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान आहे मी, आपल्याकडनं सेम अपेक्षा करते. अहो, हल्ली काय चाललेलं आहे हे मुलांचं? हनीमूनला जाऊन आले, अजूनही अंगावरची हळद गेली नाही, divorce. का त्यांना लग्न म्हणजे काय हे समजत नाही का? आणि हे काही फक्त अरेंज marriage असं नाही, लव्ह marriage झालेलं असलं तरी काय हे ते काय एवढं लग्नाबद्दल केअरलेस आहेत का? ते एकत्र जगू शकत नाहीत? हे जरा आपण सर्वांनी विचार करण्यासारखं आहे. अहो, हल्ली कॉमन झाले, कोणालाही काही वाटत नाही. पूर्वी ते कसं कोणाचंही divorce झालं म्हणजे हो का, कसं झालं. हल्ली काही नाही, क्वाईट बट नॅचरल नाही, I have decided to get separated म्हणतात. म्हणजे it has become a common असं म्हटलं जाते. पण हे किती दुःखदायी आहे हो. फक्त ते नवरा बायकोलाच नव्हे, दोन्ही घरांना अगदी वाजत गाजत एवढं छान लग्न केलेलं असते, हां, आणि लगेच ह्यांचं पटत नाही का? कुठे चुकते? जरा आपण ह्याच्याबद्दल डिस्कस करूया. आता पहिलं ते का वेगळं व्हायचं म्हणतात? ॲडजस्ट होत नाही, हां, कोपअप होऊ शकत नाहीत ते. कशासाठी हे होते असं? कितीतरी लोक म्हणतात, अहो पूर्वी नाही का आपण ॲडजस्टमेंट करत नव्हतो का, हल्ली का? अहो खूप कारणं आहेत त्याला. हल्लीची मुलं ही एक किंवा दोन असतात आणि मुलींना सुद्धा सांगितलं जाते हल्ली, तुला वाटलं नाही, बरोबर वाटलं नाही, लगेच ये तू परत, आम्ही आहोत पाठीशी, असं सांगितलं जाते. आमच्या वेळेला म्हणायचे, दिलेली मुलगी म्हणजे कुलाला बाहेर. कन्नडमध्ये तर एक म्हण आहे, कोट्ट हेण्णू कुलक्के होरगे म्हणून. हां, लग्न होऊन झालं की तुम्ही ॲडजस्ट करून राहायला पाहिजे, नाही तर तुमचे भावंडांचं काय, तुमच्या बहिणींची कशी लग्न होणार, आम्ही कसं समाजात तोंड दाखवायचं, अशी परिस्थिती होती. म्हणजे ती पण 100% बरोबर म्हणत नाही मी, आत्ताची पण बरोबर म्हणत नाही. पूर्वी पण मुलींना किती त्रास झाला तरी त्यांना सोसत राहावं लागायचं. हां, आणि हल्ली जरा एवढंसं झालं तर निघून जातात, वेगळं होतात. तर पण दोन्ही टोकाचं, टोकं कुठली चांगली नाही आहेत. आणि मेनली काही होते माहिती काय, हे बघा, ॲटलिस्ट 6 महिन्याचा कालावधी तरी मुली लग्न होऊन सासरी आल्यावर त्यांना ॲडजस्ट करायला लागतो. सगळ्या गोष्टी वेगळ्या, नो डाऊट बाकीच्यांनाही, पण बाकीच्यांचं ॲडजस्टमेंट कमी असते. त्यांना फक्त एक माणूस नवीन घरात आलेला आहे एवढं. हिला सगळंच नवीन, एकूण एक सगळं नवीन आहे. त्यामुळे ॲडजस्ट करायला ॲटलिस्ट पहिले 6 महिने तरी खूप महत्त्वाचे आहेत. आणि कित्येक वेळेला टेकन फॉर ग्रांटेड घेतलं जाते. हां, हे असं कोणी दोघंही नवरा बायको सुद्धा एकमेकांना लग्न झाले म्हणजे टेकन फॉर ग्रांटेड घेतात. त्यामुळे जरासं इथे पण मग मुलीला वाटते, सपोज बाहेर गेले असते, तिला काही खायचं असते आणि इथे मोकळेपणानं ती म्हणत नाही मला भूक लागली आहे काहीतरी खाऊया म्हणून. ती म्हणतीये मला एवढी भूक लागलेली होती तरी विचारलं नाही, विचारायला नको का, कळायला नको का तुला, अशी भाषा असते. अशा वेळी दोघांनी काही तुमचे मनात असलं तरी मोकळेपणानं बोलायला पाहिजे. हे महत्वाचं. बोलल्याशिवाय कोणालाही कोणाचे मनातलं कळत नसते. आणि हे बघा, दोघंही दोन वेगवेगळे घरातनं आलेले असतात. घरातले रीती रिवाज, थिंकिंग म्हणा, सगळं वेगळं असते. ते दोघं एकत्र आल्यावर दोघांनाही आवडीनिवडी वेगळ्या असतील तरी त्यांना सेन्स ऑफ बिलॉंगिंग असायला पाहिजे. सासरच्यांना वाटायला पाहिजे ती आपली, नवऱ्याला वाटायला पाहिजे ती आपली बायको, तिला वाटायला पाहिजे हे घर माझं आहे, ही लोक माझी आहेत. हे सेन्स ऑफ बिलॉंगिंग पाहिजे. हे सेन्स ऑफ बिलॉंगिंग असलं तर प्रेम असते तिथे, काळजी असते, विश्वास असतो. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सेन्स ऑफ बिलॉंगिंग दोघांनाही हे आपलं, हा आपला किंवा ही आपली, हे पाहिजे. आणि एक आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपल्याला काय वाटते ती लग्न होऊन आली म्हणजे तिनं कम्प्लीट चेंज व्हायला पाहिजे, किंवा नवऱ्याला वाटते नाही तिनं कम्प्लीट बदलायला पाहिजे, तिला वाटतं असं काय मी त्याला बदलून दाखवतो की, हां. त्यामुळे कोणी कोणाला 100% बदलू शकत नाहीत. का म्हणजे दोघाही इंडिपेंडेंट ह्युमन बिईंग्स आहेत. पण कुठल्याही चुकीचं काही असलं तर लगेच सोडायला पाहिजे. सपोज एखाद्याला खोटं बोलायची सवय असते मग तिनं सासरी आल्यावर तर सोडायलाच पाहिजे. मग काय मी कसं सोडू असं नाहीये, तर चूक तर चूक आहे. त्यामुळे अशा वेळी अशा गोष्टी सोडायला पाहिजे. किंवा बाकी खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी हे काही उपजत असते, हे काही फार आपल्याला बदल करू शकत नाही. किंवा मुलगा सिगरेट प्यायची सवय असते त्याला, बायकोला वाटते नाही त्यानं सोडायला पाहिजे, त्यालाही कळायला पाहिजे सिगरेट पिणं चांगलं नाही आहे, आपण सोडाय. त्यामुळे ज्या काही गोष्टी चुकीच्या आहेत, रॉंग आहेत, त्या आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि पेरेंट्स कित्येक वेळेला ह्यांचं नवरा बायकोंचं न पटायला आणि डायव्होर्सला कारणीभूत ठरतात का? हो. का म्हणजे हे एक टाईपचं पॉवर स्ट्रगल असते. मुलीच्या आईला वाटते हां आपली मुलगी, आणि जावयांना आपले मुलीनं सांगितलेलंच ऐकायला पाहिजे. मुलीला पण वाटते माझे आई वडील किंवा आमचे घरी काय चालले तरच योग्य आहे, त्यामुळे त्यांना सर्व ऐकायला पाहिजे. मुलाला वाटते नाही, हे आपलं घर, आपल्या घरात असं चालले हे योग्य आहे, असं फॉलोअप व्हायला पाहिजे. आता अशा वेळी शक्यतो मला वाटते म्हणजे अगदी टोकाचं नसलं तर, म्हणजे जीवावर येण्यासारखं नसलं, अगदी छोटं छोटं काही डिफरन्सेस असले की त्यांचं ते दोघांनी मिळून रिझॉल्व करायला पाहिजे, नवरा बायकोनी. ते कुठल्याही घरचे आईवडिलांनी मध्ये पडायचं नाही. Let them resolve themselves. अगदी जीवावरचं असलं की मात्र आपण ते मध्ये पडायला पाहिजे, नाही ते आपण हे त्यांचं त्यांना रिझॉल्व करायला सोडायला पाहिजे. आणि हे कसं होते, हे मोकळेपणानं बोलून होते. हे बघा, वेगवेगळे डिफरन्सेस ऑफ थिंकिंग म्हणतो आपण, हे असते, भिन्न असतात प्रत्येकाचे अभिप्राय, पण हे आपल्याला ॲडजस्ट करून रिझॉल्व करता येते. अहो, आपण नोकरीला जातो, आपण तिथे ॲडजस्ट नाही करत. हां, जॉबला जातो आपण, तिथे आपण आपला इगो बाजूला ठेवून ॲडजस्ट करतो का नाही? का मला जॉब करायचा आहे. हां, इन the same way तिथे कसं एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई दोघंही ॲडजस्ट करतात, मी कोणी एकटा करतो असं म्हणत नाही. इन the same way लग्न झाल्यावर सुद्धा दोघांनी ॲडजस्ट करायला पाहिजे. हल्ली हे का लगेच honeymoon नंतर लगेच म्हटलं मी अजून अंगावरची हळद गेलेली नसते, लगेच डिव्होर्सचं चाललेलं आहे. हे मात्र योग्य नाही आहे. जरा विचार करायला पाहिजे. तुम्ही लग्न ठरवताना हवं ते विचार करा, वेळ घ्या, नीट एकमेकांना समजून घेऊन लग्न करा. पण एवढं सगळं झाल्यावर नको हो, कोणालाही आनंद वाटत नाही त्यातनं. कोणाचाही divorce झाला हे ऐकून कोणालाच आनंद वाटत नाही. शेवटी आपण लग्न कशासाठी करतो? पुढची पिढी म्हणा किंवा दोघं एकमेकांना, आई वडील किती काळ पुरणार, म्हणून तुम्हाला कोणतरी संगाती पाहिजे, तुम्हाला कोणतरी मित्र मैत्रीण पाहिजे, हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे एकमेकांना समजून घ्या आणि सुखानं राहावा. Have a good day.